नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा शिक्षक बदलीची प्रक्रिया ऑनलाईन सुरू आहे आणि T T M S portal या प्रक्रियेमध्ये कुठली स्टेप चालू आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम मी O T T प्लॅटफॉर्मवर लॉग इन करत आहे. लॉग इन झालेलं आहे ते बघा. आता भाषा मराठी करून घेऊया. मराठी भाषा करून घेतल्यानंतर इथे बघा, आता इथे मंजूर केलेली बिंदू नामावली अपलोड करा, याच्यासाठी सव्वीस ते तीन एप्रिलपर्यंत वेळ दिलेला आहे. मित्रांनो, यापूर्वीची ही तारीख जी होती ती सव्वीस ते तीस मार्चपर्यंतची तारीख होती, परंतु आज अजूनपर्यंत बिंदू नामावली अपलोड करण्यात यश आलेलं नाही. सगळ्या झेडपींचं जी बिंदू नामावली आहे ती अपलोड झालेली नाही, त्यामुळे ही मुदतवाढ जी आहे ती बिंदू नामावली अपलोड करण्यासाठी कर देण्यात आलेली आहे. जेव्हा बिंदू नामावली अपलोड होईल तेव्हा चार एप्रिलला या एका दिवशी आपल्याला बिंदू नामावली सगळ्या जिल्हा परिषदांची डाउनलोड करता येईल आणि आंतरजिल्हा बदलीचा प्रक्रियेसाठी जो अर्ज आहे तो भरण्यासाठी आपल्याला बारा एप्रिल ते सतरा एप्रिल हा वेळ भेटणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी हे आपल्या बिंदू नामावली ज्या आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. प्रत्येक झेडपीने बिंदू नामावली अपलोड केली पाहिजे ज्या झेडपी, त्यामुळे अपेक्षा करूया की लवकरात लवकर या सर्व झेडपींच्या ज्या बिंदू नामावली आहेत त्या अपलोड होतील. ही होती आजचा अपडेट. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपली आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहे, त्याच्यामुळे आंतरजिल्हा बदली प्रक्रियेनंतर जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण होईल. सात एप्रिलपर्यंत आपल्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.